श्री गणेशोत्सव व ईद सण पाहता विसर्जन रॅली नजर राखण्यासाठी जिल्हा पोलिसांनी केला अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांनी दिली माहिती. ईद ए मिलाद आणि गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीवर नजर ठेवण्यासाठी पोलिसांकडून अत्याधुनिक ड्रोनचा वापर करण्यात आला होता. इंटेलिजन्ससाठी वापरल्या जाणाऱ्या क्यू सिक्स या जम्बो ड्रोनद्वारे पोलिसांनी दोन्ही मिरवणुकांवर करडी नजर ठेवल्याचं दिसून आलं. पाच किलो वजनापेक्षा कमी असलेल्या या ड्रोनची जवळपास सात ते दहा किलोमीटर पर्यंत रेंज असून याची किंमतही जवळपास साठ लाखांच्या घरात असल्याचं बोललं जात आहे. एक तासांची बॅटरी क्षमता असलेल्या या ड्रोनच्या कॅमेऱ्याची क्वालिटी आणि नाईट विजन एकदम स्पष्ट आहे. त्यामुळेच दोन्ही मिरवणुकांवर नजरा ठेवण्यासाठी पोलिसांसाठी हा ड्रोन मदतगीर ठरलाय. विशेष म्हणजे हा ड्रोन विक्रीसाठी आला असतानाच पोलिसांनी दोन्ही मिरवणुकांमध्ये प्रात्यक्षिक म्हणून याचा वापर केला. याच्या खरेदीचा प्रस्तावावर पोलीस दलाने शासनाकडे पाठवलेला आहे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. अ, यावर्षी अ, गणेश उत्सव त्याचबरोबर ईद ए मिलादुन्नबीची जे मिरवणूक अ, होती त्यांना अ, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून वाप मॉनिटर करण्याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे अ, एक हायटेक ड्रोनचा वापर करण्यात आला. त्या कंपनीने या अ, आपल्या जिल्ह्याचे घटकाला संपर्क केला होता. अ, त्या अनुषंगाने त्याची जी कॅपेबिलिटी आहे ते लाईव्ह बघण्याकरिता आपण त्याच्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दोन्ही दिवशी म्हणजे श्री गणेश उत्सव, अ, अनंत चतुर्दशीची मिरवणूक, त्याचबरोबर ईद ए मिलादुन्नबीची जुलूस या दोन्ही दिवशी आपण त्या ड्रोनला आपण वापरले. अतिशय हायटेक हा असा ड्रोन होता ज्याची कॅपेबिलिटी आणि रेंज दहा किलोमीटर आहे आणि ज्याचा फ्लाईंग टाईम मोठ्या प्रमाणात अ, जे नॉर्मल ड्रोन्स असतात त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि जे क्वालिटी ऑफ पिक्चर आहे ते सुद्धा खूप अ, चांगली आहे. तर त्या कंपनीचे जे काही ड्रोन आहे ते आता नंदुरबार जिल्हा घटकाकरिता खरेदी करण्याकरिता आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि या दोन्ही अ, दिवशी जे ड्रोनचा वापर झाला त्यामुळे अ, मोठ्या प्रमाणात अ, कायदा व सुव्यवस्था राबवण्याकरिता, त्याचबरोबर क्राऊड कंट्रोल व सर्व प्रकारची गोष्टींवर लक्ष देण्याकरिता अ, अतिशय त्याचा अ, फायदा झालेला होता.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.